हां, हॅलो.
हॅलो हॅलो, नमस्कार ताई.
हो, नमस्कार, बोला.
अ, तर तुम्ही ते टाकलं होतं अ, युट्यूबला पी एम किसानचा हप्ता नेमका कधी येणार आहे?
हं. अ, हो, बरोबर आहे. तर आपण आत्ताच म्हणजे यापूर्वीचा एक व्हिडिओ बनवला की पी एम किसान आणि namo shetkariचे हप्ते नम नेमके शेतकऱ्यांना केव्हा येणार, आणि त्यामध्ये मी असं स्पष्ट सांगितलं की जे काही प्रश्न असतील शेतकरी बांधवांना तर ते नक्कीच कमेंट्समध्ये विचारू शकता. तर त्यामध्येच आता कमेंटमध्ये एकच प्रश्न जास्त विचारला जातोय, तर तो आहे महत्त्वाचा म्हणजे की नक्की हप्ता केव्हा येणार, आणि तुमचा सुद्धा तोच प्रश्न आहे, बरोबर?
हो.
तर मग बघा, आता पी एम किसानचा हप्ता आपल्याला एकोणीसवा हप्ता जो मिळालेला आहे तर तो चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी भेटला. आणि मग आपल्याला पी एम किसानचे जो हप्ते असतात, पी एम किसान असेल किंवा namo shetkari, तर हा हप्ता आपल्याला प्रत्येकी चार महिन्यांमध्ये भेटत असतो. मग आता आपल्याला फेब्रुवारी महिन्यामध्ये जो हप्ता एकोणीसवा हप्ता भेटला, त्यानंतर फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे आणि आता जून महिना चालू आहे, तर म्हणजे चार महिन्याचा कालावधी होऊन गेला. तर मग आता आपल्याला जूनमध्ये पी एम किसानचा विसावा हप्ता हा जमा व्हायला हवा, परंतु तुम्ही बघू शकता आता जून महिना संपत सुद्धा आलेला आहे, तरी सुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये तो जमा झाला नाही.
हो हो.
त्यामुळे सर्व शेतकरी बांधव त्या हप्त्याच्या प्रतीक्षेत आहे आणि सर्वांना तो प्रश्न पडलाय की नक्की पीएमचा हप्ता विसावा केव्हा जमा होणार.
हं, हं, हं. हो.
तर मी शेतकरी बांधवांना सांगू इच्छिते की उद्या आहे पंचवीस जून, तर पंचवीस जून ते तीस जून या कालावधीमध्ये शक्यतो म्हणजे जमा हा व्हायलाच हवा, कारण चार महिन्याचा वेळ निघून गेलेला आहे आणि चार महिन्यानंतर शेतकऱ्यांना हा हप्ता वितरित केला जातो. त्यामुळे पंचवीस जून ते तीस जून या कालावधीमध्ये पी एम किसानचा तिसावा विसावा हप्ता हा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होऊ शकतो. त्यानंतर तुमचा अजून काही प्रश्न असेल तर विचारू शकता.
हो हो आहे, एक प्रश्न विचारते.
हो.
पीएम किसानच्या रकमेमध्ये वाढ होणार म्हणजे सहा हजार का तीस हजार तीस हजार येणार, अशी माहिती सोशल मीडियावरती व्हायरल होते, हे खरं आहे का?
अ, बरोबर. तर बघा, आता म्हणजे नुकतंच असं सोशल मीडियावरती आपल्याला ऐकायला भेटतंय, आपण सुद्धा या अगोदर व्हिडिओ बनवलेला आहे की पी एम किसानच्या निधीमध्ये वाढ होणार, म्हणजेच प्रत्येकी ज्या ठिकाणी शेतकऱ्यांना सहा हजार रुपये मिळत आहे वार्षिक, त्या ठिकाणी शेतकऱ्यांना तीस हजार रुपये मिळणार. तर याचं असं झालेलं आहे की आपल्या देशाचे उपराष्ट्रपती जे आहेत त्यांनी राज्य सरकारला एक सूचना केली की आपण शेतकऱ्यांना जे वार्षिक सहा हजार रुपये देतोय तर ते पुरेसे नाहीत. म्हणजे आपण जर शेतीचा विचार केला तर शेतीच्या उत्पादन खर्च हा खूप मोठा आहे आणि त्या बदल्यामध्ये हा जो निधी आपण शेतकऱ्यांना देतोय वार्षिक फक्त सहा हजार रुपये, आणि वार्षिक सहा हजार रुपये म्हणजे चार महिन्याला आपल्याला प्रत्येकी दोन हजार रुपये भेटतात. मग हे जर आपण प्रत्येक दिवसाला जर काउंट केलं तर प्रत्येक दिवसाला आपल्याला फक्त आणि फक्त आपण शेतकऱ्यांना पंधरा ते सोळा रुपये देतोय. तर मग ही रक्कम पुरेशी नाही. त्या बदल्यात जर आपण विचार केला तर आपण शेतामध्ये शेतकरी जो शेतमजूर ठेवतोय तर त्याला जवळपास चारशे ते पाचशे रुपये रोज तो शेतकरी बांधव देतोय, आणि मग ही पंधरा ते सोळा रक्कम खूप कमी आहे. त्यामुळे उपराष्ट्रपतींनी राज्य सरकारला अशी सूचना केली की तुम्ही त्या रकमेमध्ये वाढ करून वार्षिक तीस हजार रुपये द्यावं. परंतु यामध्ये राज्य सरकारने अद्याप मात्र कुठलाही निर्णय घेतला नाही, याची अंमलबजावणी पण केली नाही. त्यामुळे आपल्याला विसावा हप्ता सुद्धा दहा हजार रुपये न येता फक्त दोन हजार रुपयेच येईल असं मला तरी पर्सनली वाटतंय. अजून काही प्रश्न?
हो, आहेत प्रश्न. नवीन किसानच्या योजनेत काही नवीन बदल करण्यात आले आहे का आता?
तर हो, हा प्रश्न तुमचा अगदी योग्य आहे. कारण काही शेतकरी बांधवांना पी एम किसानचा सतरा, अठरा आणि एकोणावीस या तीन हप्त्यांचा लाभ भेटलेला नाही. म्हणजे या तीन हप्त्यांचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झालेले नाहीयेत.
हं, हं.
तर ते शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी असणार आहे की म्हणजे ज्या शेतकरी बांधवांनी स्वतःहून सरेंडर केलं होतं या योजनेतून, ते स्वतः बाहेर निघाले होते, तर त्या शेतकरी बांधवांना पुन्हा या योजनेमध्ये सहभागी होण्याची संधी आता राज्य सरकारने दिलेली आहे.
हं, हं.
म्हणजेच त्या शेतकरी बांधवांची जर ई के वाय सी complete नसेल किंवा लँड शेडिंगचा प्रॉब्लेम असेल किंवा त्यांचा आधार बँकेला लिंक नसेल, त्यामुळे त्यांना ते हप्ते वितरित झाले नाही. आणि मग राज्य सरकारने आपल्याला तीस जूनपर्यंतची मुदत दिली होती की ज्या शेतकऱ्यांचे काही पर्याय राहिलेले असतील, काही चुका झाल्या असतील तर त्या दुरुस्त कराव्या. मग त्या शेतकरी बांधवांनी जर त्या पर्याय दुरुस्त केले असतील तर मग त्यांना आता विसाव्या हप्त्याबरोबर सतरा, अठरा आणि एकोणावीस हे तीन हप्ते जे की त्यांना वितरित झाले नाही ते सुद्धा हप्ते आता पी एमच्या विसाव्या हप्त्याबरोबर वितरित होऊ शकतात. म्हणजे ही शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे.
हं, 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 हं.
तर अजून काही प्रश्न आहेत का?
नाही, सर्व प्रश्न विचारले. तुम्ही खूप छान माहिती सांगितली ताई. धन्यवाद.
हो हो धन्यवाद. जरी तुम्हाला काही प्रश्न वाटले, म्हणजे शेतकरी बांधवांचे प्रश्न सोडवण्याचं कामच आपण आपल्या युट्यूब चॅनलवरती करत असतो.
हां, हां.
जर तुम्हाला काही प्रश्न वाटले तर तुम्ही पुन्हा बेझिझक प्रश्न विचारू शकता.
हो. हो, हो. नक्कीच, नक्कीच मी क- तुम्हाला कॉल करून विचारेल.
हो हो धन्यवाद.
हो, धन्यवाद.